बघत आहे कसं बघ, <laughs> तुला मोठा झाल्या व्हिडिओ दाखवू आपण.
हा
हा, सगळ्यात पहिला नवस इथे फेडायला आलोय आपण. हाय नमस्कार, खूप दिवसांमधून स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या त्रिशा फॅमिली ब्लॉगवरती.
हा
आणि आमचा स्वराज बघा किती मोठा झाला आहे, कारण खूप दिवसांनंतर ना तुम्ही पाहत असाल आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून.
हा
आणि स्वराजसाठी आम्ही काही नवस केले होते, तेच पूर्ण करण्यासाठी आज चाललेलो आहे. सर्वप्रथम आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये चाललेलो आहे आणि त्या ठिकाणी सुरुवात आम्ही गणपती बाप्पापासून करणार आहे.
हा
त्या ठिकाणी चाललेलो आहे, kadus या ठिकाणी चाललेलो आहे. नवसाला पावणारा गणपती तो सुद्धा. <laughs> आम्ही भरपूर ठिकाणी नवस केले होते, त्यातलाच हा गणपती आपला कडूसचा त्या ठिकाणी चाललेला आहे आणि स्वराजला घेऊन चालले. आम्ही असे नवस केले होते जोडीने जाईल म्हणून. आता निघाले, सुरुवात केलेली आहे आम्ही.
हाय कर.
चला व्हिडिओमध्ये बनून राहा आणि आपला हा ब्लॉग कंटिन्यू करा.
काय?
त्या ठिकाणी गेला तुम्हाला दाखवेलच.
हो <laughs>
बघा हा बघतोय काय बोलतायत काय बोलतायत ते. आता निघालोय आम्ही, आमची गाडी वगैरे सगळं काही रेडी आहे आणि स्वराज सुद्धा रेडी आहे.
हो,
आता निघालोय आम्ही, चला.
चला.
तर आता बघा राजश्री मोदक करतीये. आता मी गणपती बाप्पाला चाललोय ना, तर त्यामुळं मग त्या ठिकाणी गणपती बाप्पाला काय आवडतात तर मोदक, तर राजश्री मोदक करते है ना.
हम्म. हे वाळले मोदक देव बाप्पासाठी, हे आमच्यासाठी.
तर आता कोणते आपल्यासाठी?
हे असे
गोल गोल आपल्यासाठी. वा
देव बाप्पासाठी.
बघा कशी भरते. आणि आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहे. आणि स्वराज झोपला इकडे आणि राजश्री मॅडम करते मोदक. चला आता आम्ही निघताना दाखवेल तुम्हाला डायरेक्ट.
हो.
आमचे स्वराज शेठ निघालेले आहेत आता. टोपी कुठे आहे? दे इकडं. चला आमच्या मॅडम पण तयार झालेले आहेत आणि आमचे हे स्वराज शेठ सुद्धा तयार झालेले आहेत
आणि तुम्ही
आणि मी सुद्धा तयार झालेलो आहे.
<laughs> बघा झालेत हे पण तयार. आणि आता आम्ही चाललोय गणपती बाप्पाला.
दर्शनाला गणपती बाप्पाच्या. चला तर आम्ही निघालेलो आहे बघा, टू व्हीलर वरती निघालेलो आहे आणि बाळा आमच्या मध्ये आहे दोघांच्या.
चला फिरायला.
कुठे दिसतंय का? हा हे बघा मध्ये धरलाय त्याला.
हा हे बघा,
आणि निघालोय आता आम्ही kadus या ठिकाणी गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला.
आम्ही पोहोचलोय कडूसला का नाही स्वराज?
हा म्हणा आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
कुठे आला फिरायला?
वरती नाव बघू शकता तुम्ही, धुंदी विनायक गणेश मंदिर, कडूस मध्ये मंडळी हे काय मंदिर.
हो.
चला
आणि आता इथं हरिनाम सप्ताह झालाय की आहे?
चला चला.
झालाय झालाय.
देव बाप्पा
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तो स्वामींच्या मूर्तीकडे पाहतोय हो इकडं.
स्वामी हे बघा किती सुंदर मूर्ती आहे ना.
हे बघ, जरा आशीर्वाद घे म्हणा देव बाप्पा. कर म्हणा देव बाप्पा.
सुखाच ठेवा.
तो वर बघत आहे बघ,
हम्म
है ना.
त्रिदेव बघा तुम्ही इथं दत्ताचा अवतार आणि स्वामींचा, त्यांनी मस्त
आम्ही ज्यावेळेस आम्हाला स्वराज झाला नव्हता त्यावेळेस आम्ही या ठिकाणी मंदिरामध्ये आलो होतो आणि हा हिच्या राजेशच्या बड्डेला आलो होतो आणि नवस केला होता <laughs> आमच्या ह्या गटुड्यासाठी.
माझ्या बड्डेला. <laughs>
आणि तो आता पूर्ण झालाय म्हणून आम्ही आता तो हा फेडायला आलोय.
आणि आता ह्या गठुड्याला घेऊन आलो आम्ही. हा
आणि आता सुरुवात केलेली आहे आम्ही, असे बरेच मंदिर आहे.
गणपती ग गणपती बाप्पापासून सुरुवात करतात सगळे, तसे आम्ही गणपती बाप्पापासून सुरुवात केली.
<laughs> हा
बघू शकता मंदिर किती सुंदर आहे इकडे.
छान आहे. आणि आता कलर काम वगैरे आताच केलेले आहे मंदिराचे या.
सगळे देव क देवांचं बघा, रांजणगावचा गणपती, विघ्नेश्वर, म्हणजे ओझरचे थेऊर, सगळे सगळे.
ए इथं कोण आहे रे? बघ इथे बघ,
उंदीर मामा पाय पड पाय पड.
इथे इथे खाली, अरे खाली हे बघ इथे इथे.
अरे यार लॉक येतोस,
टक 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 पकडतोय तो, पकड पकड पकड.
पकडा.
अरे मांजर भेटायला आले तुम्हाला.
माऊ
<laughs> बोलली होती तुम्हाला.
काय ग माऊ
ती म्हणती मी पण आले, म्याव म्याव करती.
आली? काय नाही करणार?
बोका आहे. <laughs> घाबरली घाबरली बोक्याला. तिला वास लागला असेल मोदकाचा.
हा का?
बोका आहे बरं तो.
धरा ना, धरा ना मग तूच काय रे असं करतो?
<laughs> घाबरली ती. तिला आडात आलंय.
बेकार वाट दिसते. खोला ना आता.
बघा मोदक करून आणले होते. तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही सुरुवातीला पाहिलं होतं राजेश्रीने मोदक केलेत आणि तेच मोदक घेऊन आलेत, कारण गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात, त्यामुळे राजेश्रीने मोदक केले होते. बघा ह्या मूर्ती किती छान आहे तिथं. मंदिराच्या दोन्ही बाजूला मूर्ती आहेत आणि वरती सुद्धा गणेश बाप्पाची मूर्ती आहे बघा. हे बघा. आणि हे माग लागलं होतं बघा राजेश्रीच्या सारखं, त्याला वास लागला होता वाटतं. बघा अख्खा मोदक खाला त्याने.
ठेवू इथं.
खाल्ला का मोदक? खाल्ला तू? <laughs> खाल्ला मोदक त्याने.
काय इथं ठेवू का?
हा
एक एक डायरेक्ट इथंच ठेवू.
इथंच ठेवली सगळी.
मला चारा चारा
आता इथं कोण नाही म्हणणार ते.
त्याला दिला ना, कोण नाही कसं काय, त्या वक्त बसला आहे का राखणदार आहे तो.
हेच मेन आहे.
हम्म मग खाला त्याने.
खाल्लं धडा बोका आहे ना
हम्म अजून एक मागत होता खायला, त्याला अजून एक दिला आपण. मंदिर मामाला एक मोदक ठेवला इथं.
आपलं स्वामी समर्थ.
आता आम्ही तुम्हाला सगळं मंदिर दाखवतो आणि माहिती देतो या मंदिराची थोडीशी. हा वाजवा नाही वाजव दिसतोय बरोबर तो. बाय. बघा या मंदिराची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, सगळं तुम्हाला मी सांगेल याची माहिती, तुम्ही पॉज करून वाचू शकता. बघा सगळी माहिती या फलकावर दिलेली आहे या ठिकाणी. गणपती बाप्पा आले काय मा
मला ती जास्त हे बोका आहे आणि बघ ना
हम्म मांजराचं रूप घेऊन आले. चला <laughs>
त्यांना वाटते ही भीती काय बघा मंदिर बंद आहे ना.
बरं चला आपण मंदिराला उजवी मारून जाऊ आपण आता. असं जाय असं जाय.
मी आता असं समजते देवबाप्पाने आपला नवस काय म्हणतात त्याला गोड मानून घेतला.
हम्म हम्म गोड मानून घेतला. चला इकडनं जायचं.
इकडं आहे ना देव, इथून जायचं.
हम्म असं जायचं. आता मंदिराला आपण उजवी मारतोय. या ठिकाणी बघा शेजारी अजून एक मंदिर आहे. या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचं, आतमध्ये पाहू शकता तुम्ही.
देवबाप्पा सुखात ठेवा.
हे बघा विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि प्रत्येक ठिकाणी कुलूप लावलेलं आहे, त्यामुळे आतमध्ये जाता येत नाही आहे आम्हाला.
हो ना,
आम्ही बाहेरून दर्शन घेतोय.
सुखात ठेवा.
<laughs> स्वराज चला. हे बघा या ठिकाणी ही कशाची मूर्ती आहे?
काय माहिती ना देवता मी असं दिसतंय इथे ना.
चला हा नागदेवता आहे काय माहीत नाही, आम्ही माहिती घेऊन सांगेल, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही हे आम्हाला माहीत नाही, चला तुम्ही सांगा मला.
हा
आणि किती छान वातावरण आहे बघा ना, चिमण्यांचा किलबिलाट चालू आहे या ठिकाणी.
इथं हा कंटिन्यू चिमण्या असतात.
बघा आता ऊन उन्हाळा चालू आहे त्यामुळे चिमण्यांचा किलबिलाट चांगला चालू आहे. बघा मंदिराच्या मागच्या बाजूने बघा मंदिर कसं आहे.
एकदा
चलो
इथे बघा गणेश स्तोत्र.
हम्म या ठिकाणी गणेश स्तोत्र आहे बघा, तुम्ही पॉज करून वाचू शकता. चला
चलो कुठे आहे आपण पिल्लू?
आणि आता आम्ही स्वराजसाठी जे नवस केले होते ते पूर्ण करायला सुरुवात केलेली आहे. सुरुवात आम्ही गणपती बाप्पापासून केलेली आहे. हे बघा या ठिकाणी नंदी आहे बाहेर आणि मग इथं शंकराची पिंड असेल बरोबर,
बघा सुखाची ठेवा स्वराजला.
कारण की शंकराच्या पिंडीच्या समोर नंदी हा असतोच. कुठे पण जावा तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शंकराच्या पिंडीसमोर मंदिर पाहायला आपलं सॉरी नंदी पाहायला भेटतं. बघा या दर्शन चला घेतले ना, इथे पण घ्या नंदीचं दर्शन घ्या, पाय पडा, हा सुखाचं ठेवा.
नंदी नंदी बाप्पा.
काय ले स्वराज दर्शन घेतलं तू? <laughs> चला बघा नंदी कसं किती छान आहे बघा नंदी. त्याला हे काय म्हणतात त्याला व्यसन वगैरे घातलेली. <laughs> चला, अशा पद्धतीने आपण म्हणजे मंदिराच्या उजव्या साईडला पण एक छोटं मंदिर आहे, डाव्या साईडला पण एक छोटं मंदिर आहे. पलीकडे विठ्ठल रखुमाईचं मंदिर होतं आणि इकडे शंकराची पिंड आहे. आणि समोर आल्यानंतर न मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला या ठिकाणी दत्त महाराजांची काय म्हणतात चित्र, हां दत्त महाराजांची पेंटिंग झाली चित्र पाहायला भेटतं. पलीकडे सुद्धा स्वामींचं चित्र काढलेलं आहे. या ठिकाणी दत्त महाराजांचं चित्र काढलेलं आहे.
सगळे देव आहेत गणपती किती
हम्म आणि या ठिकाणी बघा सगळे म्हणजे गणपतीचे जेवढे अवतार आहेत तेवढे सगळे या ठिकाणी आहेत बघा. मयुरेश्वर गणपती मोरगावचा आहे, श्री सिद्धिविनायक सिद्धटेकचा गणपती, श्री बल्लाळेश्वर पालीचा, श्री वरद विनायक महडचा गणपती, असे सगळे बघा या ठिकाणी असे या मंदिराच्या समोर चित्र वगैरे काढलेले आहेत. आणि मग असे सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी माहिती दिली आहे बघा सगळी या मंदिराचा इतिहास सगळा. आणि नवसाला पावणारं मंदिर आहे हे बघा या ठिकाणी सुद्धा आहेत. रांजणगावचा गणपती, लेण्याद्रीचा गणपती, असे सगळे गणपतींचे इथे चित्र वगैरे काढलेले आहेत बघा. आणि हा आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिराचा गाभारा आहे बघा. खूप छान वाटतं या ठिकाणी.
चालत चालत येईन पाय पडेल.
तो बघत आहे कसा बघ.
हा
<laughs> तुला मोठा झाला व्हिडिओ दाखवू आपण. हा सगळ्यात पहिला नवस इथे फेडायला आलोय आपण तुझा सगळं सर्वात पहिला नवस. आणि हे मनीमाव बघा. हो मॅडम, हो शेठ, मोदक खाऊन सुस्तावले का तुम्ही? <laughs> अजून मोदक पाहिजे? ए लाल्या, बोका आहे बोका. लाल्या सुस्तावला तो आता.
आम्ही आणले होते अकरा मोदक आणि बाहेरच हे झाले कारण की मंदिरातून बंद होतं. आता ओपन केले पण आता पाच <laughs> पाच मोदक दिले आम्ही गणपतीपाशी. बघू शकता किती सुंदर आहे.
इथे बघ, इथे दिसतोय आम्ही दोघं.
नवसाला पावणार आहे कुठे?
इथे ये ना, तिथं दिसून दोघं आपण.
अरे वा वा वा, आरशामध्ये बघा आमच्या तिघांना. आणि स्वराज कशा बघतोय,
हा तिकडे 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 स्वराज, ते बघ आरशात कोण आहे बघ. तिकडे बघ, तिकडे बघ, ते बघ, ते बघ तिकडे कोण आहे रे, ते बघ, ते बघ, ते बघ कोण आहे. <laughs>
बोर्ड बघतोय. खाली बसा दोघं, पाया पडा.
कुठं बरं आमचा एक
हा देवबाप्पा करा, देवबाप्पा कडा. इकडे बघा स्वराजला लावलंय.
तो आता लय खळी आलाय.
हा आता त्याला लई मज्जा. स्वराज कुठे आला? फिरायला आणलं बाबांनी आज. <laughs> रोज एकटे जातो फिरायला, आज आम्हाला घेऊन आले म्हणून.
हम्म आज आता भरपूर मंदिर येतील अशी.
हे बघा हर्षद. हो खूप.
मंडळी, आजचं हे आमचं पहिलं दर्शन होतं स्वराजचं नवस केलेलं. असे भरपूर मंदिरांमध्ये नवस केलेले आहेत आणि ते सगळे आता आम्ही जाणार आहे हळूहळू, जसं टाइम भेटेल तसं.
हो
आणि सगळे तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तर सुरुवात आम्ही गणपती बाप्पापासून केली होती आणि Thank you so much, आम्हाला एवढं छान गिफ्ट दिलं.
हो हा हा एवढं गोंडूला दिलं.
<laughs> हा चला, गणपती बाप्पा thank you. है ना, कसं हसते.
काय गं बाय.
चला आता येऊ परत आम्ही स्वराज मोठा झाल्यावरती, है ना स्वराज?
बाय बाय. हो मग चालेल इथे पळेल.
हम्म चला घरी जायचं आता. बघा स्वराजची तयारी चालू झाली आता घरी जायची.
आणि तिकडे बघा.
आणि तो मग आता आलो आधी गेलाय मोदक खायला. हे बघा, या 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 या, सावकाश.
नीट झाला नाही माहिती का?
अवघडलेला ना लई म्हणत होती सारखी, आता हातावर घेऊन अवघडली. हम्म चला, कसं वाटलं फिरून बघा. आमचे स्वराज शेठ झोपून गेले गाडीवरती, टू व्हीलरवरती. आणि ह्या मॅडम सारखे म्हणायचं जायचं फिरायला. काय वाटतंय आता? उद्या आपण वडगाव फिरायला जाऊ.
नाही जायचं. बाळ जोपर्यंत आता बसत नाही ना गाडीवर तर मी जातच नसते.
हां हां, का बरं, काय आलं?
टू व्हीलर नाही का लय डेंजर हात अवघडत नाही आणि मी आता दहा दिवस उठत नसते.
मग मी चांगलं म्हणत होतो त्याला अजून खायला प्यायला शिकू दे, पण नाही जायचं मॅडमला फिराय.
माझं पिल्लू झोपलं.
म्हणलं चल आता हो दे एकदा हवंच. हिची मम्मी पण म्हणायची जा वडगावला आपलं गणपतीला.
तिला मी म्हणले होते
मग आता जा झाले का हवस ते मग चला.
भारी.
अरे उठला <laughs> उठलं आमचं छोटं बाळ उठलं. चला झाला एक देव पूर्ण करून झाला, एक देव पूर्ण करून झाला आता.
हम्म.
हा चला बाय बाय सगळ्यांना, भेटू आता पुढच्या एखाद्या अशाच नवीन मंदिरामध्ये.
काय गं बाय?
<laughs> हा हिचा पक्का हात अवघडला असणार आहे ना, कामातून गेलाय मॅडम पर.
काका बाई.